माझं नाव आर्यन शिरवळकर आहे. मी 23 वर्षाचा आहे आणि मी डोंबिवलीचा एक रहिवासी आहे. मी आत्ताच आफ्रिकेचा सर्वात हायेस्ट पीक माउंट kilimanjaro चढलो. त्याचं ऑल्टिट्यूड आहे 5895 मीटर्स. एक्सपिडिशन खूपच चांगलं होतं. मला टोटल 8 दिवस लागले क्लाइंब करायला. मी लिमोशो म्हणून एक रूट आहे, त्याच्यावरनं मी क्लाइंब केला आणि लिमोशो सर्वात सुंदर रूट असा मानला जातो माउंट kilimanjaroचा. अनुभव माझा खूपच सुंदर झाला. माझ्यासाठी डिफिकल्ट होतं. मेनली जो माझा समिट पुश होता तो खूपच जास्त लाँग होता. पण मी माझी ट्रेनिंग आणि हे खूप चांगलं चालू होतं इकडे, तर थोडं ते बेटर झालं माझ्यासाठी. पण समिट पुश खरंच खूप थोडा डिफिकल्ट होता, कारण का आम्ही रात्री 12 वाजता सुरू केलं आणि आमचं समिट करून जेव्हा आम्ही खालच्या कॅम्पला आलो तेव्हा संध्याकाळचे 6 वाजले होते. तर खूपच लाँग ड्युरेशन होता समिटचा. सो मी खूप ॲक्टिवली रनिंग, जिम आणि स्ट्रेंथ ट्रेनिंग माझं दररोज चालूच असतं. जेव्हा मी kilimanjaroसाठी साईनअप केलं त्याच्या एक 3 ते 4 महिने कंटिन्यू माझं ऑलमोस्ट एकाड एक दिवस मी 10 किलोमीटर्स करायचो, रन करायचो, कधी 15 किलोमीटर्स रन करायचो. तर जिममध्ये माझं डेली स्ट्रेंथ ट्रेनिंग चालू होतं. सो मी माझं स्वतःचंच व्हेंचर आहे फुटप्रिंट ॲडव्हेंचर्स म्हणून. सो गेल्या 7 वर्षापासनं मी ट्रेकिंग आणि माउंटेनिअरिंग ॲक्टिवली परस्यू करतो आहे. माझे ह्याच्यात ऑलमोस्ट सगळे सर्टिफिकेशन झाले आहेत. म्हणजे बेसिक माउंटेनिअरिंग असू दे, ॲडव्हान्स माउंटेनिअरिंग असू दे, इन्स्ट्रक्टर एक MOI म्हणून कोर्स असतो इन्स्ट्रक्टर, तो मी एक माउंटेनिअरिंग इन्स्ट्रक्टर पण आहे. सो मी माझ्या व्हेंचर थ्रूच लोकांना ट्रेकिंग मध्ये घेऊन जातो. सो अशीच हळूहळू आवड निर्माण झाली आणि स्वतःसाठी काहीतरी करायचं होतं म्हणून ठरवलं की माउंट kilimanjaro आपण सर करू. मी तरुण पिढीला हेच संदेश देईन की हीच ॲक्च्युली प्रॉपर वेळ आहे जेव्हा तुम्ही फिटनेस आणि हेल्थ सर्वात जास्त प्रायोरिटाईज करायला पाहिजे. आजकालची मुलं सिगरेट, अल्कोहोलमध्ये खूप घुसलेली आहेत. तर मी त्यांना हेच सांगेन की एकदा आउटडोर्समध्ये या, एक्सपिरियन्स करा, सो that तुम्हाला बेटर एक्सपोजर मिळेल अबाउट लाईफ आणि stay healthy and stay fit.